रेसिडेन्शियल क्लबने नुकतंच त्यांचं 28वं वर्ष पूर्ण केलंय. या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी पुणेज प्राईड अवॉर्ड या पुरस्काराचं वितरण विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींना देऊन एका अनोख्या पद्धतीने साजरं केलंय. या पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध पत्रकार आणि the print and होस्टचे संस्थापक पद्मभूषण शेखर गुप्ता हे होते. पुण्याचा इतिहास हा स्वतंत्र आधीपासूनच आहे. या शहरामध्ये मोठमोठे वैज्ञानिक, अर्थशास्त्री, विचारवंत लोक आहेत. त्यामुळेच पुण्याची ओळख ही बुद्धिमान लोकांचं शहर अशी आहे, असं प्रतिपादन यावेळी पद्मभूषण शेखर गुप्ता यांनी केलं. ब्रह्मा कॉर्प लिमिटेडचे ग्रुप चेअरमॅन RK Agarwal यांनी सुरू केलेल्या या कार्यक्रमामध्ये स्पोर्ट्स, कॉर्पोरेट, कला आणि शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्तींना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी रेसिडेन्शियल क्लबचे सल्लागार बोर्डचे अध्यक्ष SB Mujumdar, उपाध्यक्ष डॉक्टर KH Sancheti, Vitthal Maniyar, सेवानिवृत्त colonel Sambhaji Patil, Padmashri Leela Poonawalla, doctor VM Mhaske, doctor Mohan Agashe, Chandu Borde, Harshad Nimbalkar आणि लीला पुनावाला फाउंडेशनचे आधारस्तंभ फिरोज पुनावाला उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते लाईफ टाईम अचिव्हिंग अवॉर्ड नितीन देसाई यांना प्रदान करण्यात आलाय. त्यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शिक्षण, वैद्यकीय आणि धर्मादाय क्षेत्रात गरीब आणि गरजूंसाठी समर्पित केलंय. कॉर्पोरेट कॅटेगरीमधील प्रदीप भार्गव यांना त्यांच्या अविस्मरणीय कामगिरीसाठी पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. त्यांना ग्राहक, औद्योगिक आणि ऊर्जा या तिन्ही क्षेत्रात दीर्घकाळाचा अनुभव आहे. रितू छाबरिया यांना त्या करत असलेल्या सामाजिक कार्यासाठी सोशल वर्क कॅटेगरीमधील पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. मुरली लाहोटी यांना आर्ट अँड कल्चरसाठी पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. तर शैक्षणिक क्षेत्रातील उत्तम कामगिरीसाठी प्रोफेसर उत्तम भोईटे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. तर स्पोर्ट्समधील नितीन कीर्तने यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी रेसिडेन्शियल क्लबचे सल्लागार बोर्डचे अध्यक्ष मुजुमदार काय म्हणालेत पाहूया.
पुण्यातले जे नागरिक आहेत त्यांनाच केवळ दिले जातात, पुण्याबाहेरच्या लोकांना दिले जात नाही. हे याचं वैशिष्ट्य. त्याचबरोबर वॉर विडोज जे असतात, ज्यांनी आपली आहुती प्राणाची देशाकरता दिली, त्यांच्या वीरपत्नी आणि वीरमाता असे हे अवॉर्ड दिले जातात. आणि मला वाटतं रेसिडेन्सी क्लबचं हे फार मोठं वैशिष्ट्य आहे. हा कार्यक्रम दरवर्षी होतो आणि मला अतिशय आनंद असतो सांगायला की यावर्षीसुद्धा निरनिराळ्या क्षेत्रामध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड नितीन देसाईनं दिला. आणि रेसिडेन्सी क्लब हा एकमेव क्लब असेल पुण्यामध्ये की जो वीरमाता, वीरपिता, वीरमाता, वीरपत्नी यांचा सत्कार करतो आणि नामांकित नागरिकांचा पुणे प्राईड अवॉर्ड देऊन सत्कार करतो. मला अतिशय आनंद होतो.
सारे अवॉर्डीज जो हैं, ये बहुत लोगों ने अपनी लाइफ में बहुत अचीव किया और अलग अलग डाइवर्स फील्ड से हैं, स्पोर्ट्स से लेके और एंटरप्रेन्योरशिप तक, फिलेंथ्रोपी सब. और मुझे बहुत फ़ख्र होता है कि पुणे जैसे शहर में, जहाँ पे इतनी अच्छी बॉन्डिंग है लोगों की, इतनी अच्छी सिटी स्पिरिट है, मुझे आने का मौका मिला और इतने अच्छे लोगों से ना सिर्फ हाथ मिलाने का, मिलने का, बल्कि उनको अवार्ड देने का भी सौभाग्य मिला.
मला फारच आनंद होतो आहे आणि हे जे मला अवॉर्ड मिळाला तो माझा अवॉर्ड नाही आहे, पण माझ्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे इतकं वर्ष, 40-50 वर्षात, ते व्यावसायिक असेल का सामाजिक असेल, ते सगळ्यांचे कामामुळे मला हा आजचा अवॉर्ड मिळाला आहे. ते मला फारच संतोष आहे आणि त्याच्यामुळे बाकी सगळ्या लोकांना पण असं काम करायचं एक प्रोत्साहन मिळेल.
Reflected in this activity. They are honoring the people who have done some remarkable work in their respective professional areas. And this appreciation would encourage others to do such work in future also.
चित्रकार एक मोठं स्थान मिळतं आणि त्याला कार्य करायला पुढे उत्साह येतो. असेच अवॉर्ड होत राहावे नेहमी, तर त्यामुळे उत्साह राहील सगळ्यांना.
Very happy and overwhelmed. Happy that Pune has accepted my work. I came to Pune about 30 years ago and I've been working for the last 21 years, so it feels like the whole lifetime has been in working. I'm very happy that the recognition has come from my foundation. It's a lot of hard work from my team, from the collaborations that we've had, the doctors of the community, everybody who comes together to make this happen. So it's a collaborative effort. It's not only me, it's not only my foundation, but Pune city, the doctors, and everybody put together has helped me put this together. Thank you very much.
पुरस्कार प्रदान सोहळ्यानंतर रेसिडेन्सी क्लबने देशसेवा आणि सुरक्षेसाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या बहादूर सैनिकांच्या बलिदानाची आठवण करत त्यांच्या वीरपत्नींना शिलाई मशीन भेट देऊन गौरवण्यात आलंय.
मला खूप छान वाटतंय. श्री कर्नल संभाजी पाटील यांनी स्त्री शक्ती फाउंडेशनकडनं हा पुरस्कृत केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे. व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.